केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. लगेच तो तुम्ही नसेल ऐकलं तर आणि लोकांना नसेल दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ते English
Begun to turn up after that. At five p m on the twentieth, the turnout in Maharashtra was deemed to be fifty-eight point two two percent. By eleven thirty p m on the same day, it had increased to sixty-five point zero two percent. Before counting on the twenty-third, it had gone up yet again to sixty-six point zero five percent. This means that the turnout increased by seven point eight three percent. That's such an astonishing figure. I want to repeat it for the audience, that the turnout increased between five p m and eleven thirty p m by an astonishing seven point eight three percent. That's such a huge increase in terms of the number of people. Can you start by estimating for me how many people that would actually be?
Um, Karan, uh, from five P M to eleven thirty P M, five P M there was a figure of fifty-eight point two two. And fifty-eight point two two, the gross number would be five crore sixty lakhs.
हा त्यांचा व्हिडिओ आहे. मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या लाईनी लागल्या असतील ना, रात्री साडे अकरा वाजतापर्यंत मतदान चाललं तर ते आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान, एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे. हे हे तर गंभीर आहे. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत.
त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे, उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे, पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे. आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्या कोर्टात पाठवू, कारण की आम्हाला हे सगळे आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा संशय आणि सर्रास जनतेचे मतं चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम हे निवडणूक आयोगच करते आहे, हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते आहे.